जालना जिल्हापोलीस पाटील भरतीविषयी माहिती बघणार आहोत आणि ज्यांची निवड झालेली आहे त्यांच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत आणि तात्पुरती निवड झालेली आहे त्यांची यादीसुद्धा आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. तर सगळी काही माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांचं काही सिलेक्शन झालेलं आहे त्यांचीसुद्धा माहिती बघणार आहोत आणि ज्यांना ज्यांनी पेपर दिले आहे त्यांना किती मार्क पडले आहे त्यांच्याबद्दल सुद्धा माहिती आपण या चॅनलवर देणार आहोत. आणि ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना काय काय डॉक्युमेंट लागणार त्यांच्याबद्दल सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपण प्रोव्हाइड करणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. जे व्हिडिओबद्दल आपण आज बघू शकता, ज्या तालुक्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत, आपण जालन्याच्या तालुक्याची माहिती बघितलेली आहे, परतूरची पण बघितलेली आहे, आपण यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा. आणि अंबडची सुद्धा आपण बघितलेली आहे, अंबडमध्ये उपविभाग जे आहे त्यांची सुद्धा यादी आपण बघितलेली आहे ऑलरेडी. आता भोकरदन उपविभाग आहे त्याच्या तात्पुरती निवड यादी आणि सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी पेपर दिला आहे त्यांचे मार्क वगैरे, त्यांचं नाव, त्यांचा रोल नंबर सगळं काही याच्यामध्ये बघता येणार आहे आपल्याला. त्यांची निवड झालेली आहे तात्पुरती, त्यांना डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, डॉक्युमेंट्स घ्यायला घेतलं कोणते डॉक्युमेंट दिल्यानंतर त्यांचं फायनल सिलेक्शन होणार आहे त्याचीसुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती देत आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. भोकरदन उपविभागामध्ये भोकरदन तालुका आणि जाफराबाद तालुक्यामधील जेवढी पण गावं असणार आहे त्याच्याबद्दल ही माहिती असणार आहे. ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचंसुद्धा आपण बघणार आहोत नाव, त्यांना किती मार्क पडले ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि ज्यांनी कोणी पेपर दिला आहे त्यांचंसुद्धा याच्यामध्ये डिटेल असणार आहे. गावा सगळ्या गावांची याच्यामध्ये यादी असणार आहे जाफराबाद तालुक्यातील आणि भोकरदन तालुक्यातील. तर बघू शकता याची पी डी एफसुद्धा आपल्याला बघणार आहे, त्याची त्याची माहिती आपण लास्टला देणार आहोत. आणि ऑफिशियल नोटिफिकेशनची नोटिफिकेशनमध्ये हे आपल्याला कुठं भेटणार आहे त्याचीसुद्धा आपण माहिती देणार आहोत. ऑफिशियल वेबसाईटची सुद्धा माहिती आपण देणार आहोत. तर बघू शकता ती माहिती आपण पी डी एफ आता ओपन करतोय. आपण बघू शकता इथं उपविभागीय अधिकारी भोकरदन, याच्यामध्ये जाफराबाद तालुकासुद्धा येतो. भोकरदन आणि जाफराबाद तालुक्याबद्दल ही माहिती असणार आहे आणि ऑफिशियल माहिती असणार आहे. आपण बघू शकता ऑफिशियल पी डी एफ आहे जे एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रिलीज झालेलं आहे. आपण बघू शकता लागू झालेलं आहे. तर याबद्दल सगळी माहिती आहे. याच्यामध्ये जी माहिती दिली आपण बघू शकता. तर यादीतील ज्या उमेदवाराच्या नावासमोर शेरा रिमार्क केलेला आहे आणि त्यांचं सिलेक्शन हे तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे, त्याच्या पुढं असं लिहिलेलं आहे. आपण बघू शकता असे लिहिलेले आहे. त्यांची निवड ही निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाची असून या उमेदवाराचे पोलीस विभागामार्फत चारित्र्य प्रमाणपत्र आपल्याला त्या तिथे सादर करायचं आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र, वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र, फिटनेस सर्टिफिकेट आपल्याला सादर करायचं आहे. लहान कुटुंबाचे असलेलं प्रमाणपत्र आपल्याला सादर कर करायचं आहे. आणि शर्ती वगैरे दिलेल्या शर्ती वगैरे जर पात्र होत असाल तुम्ही त्यामध्ये तर तुमचं फायनल सिलेक्शन इथं होणार आहे. अंतिम निवड ही भोकरदन उपविभागाकडे मर्यादित त्यांनी सर्व अधिकार राखून ठेवलेले आहेत. तर आपल्याला ज्यांचं तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे त्या पी डी एफमध्ये दिलेलं आहे, रिमार्क केलेलं आहे तात्पुरतं सिलेक्शन, तर त्यांना पोलीस व्हेरिफिकेशन आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, लहान कुटुंब असलेलं पडताळणी पत्र ते आपल्याला सादर करायचं आहे. आपण बघू शकता इथं जे गाव दिलेलं आहे बाबुळगाव, देहड, ब्रह्मपुरी, सोयगाव देवी, तालुका भोकरदन, तसेच कुंभारझरी, नरविळा आणि तालुक हे तालुका जाफराबादमध्ये येतात आपण बघू शकता. आणि जे समोरचे गाव आहे ते भोकरदन तालुक्यामध्ये येतात. त्या गावामध्ये उमेदवारांना समान गुण मिळालेले आहे, त्यांची निवड ही शासन निर्णयानुसार होणार आहे. तर ज्यांचं एज जास्त आहे त्यांना पहिलं प्राधान्य दिले देण्यात येईल आणि एज जर समान असेल तर त्यांच्या क्वालिफिकेशननुसार त्यांना प्राधान्य देण्यात येईल. असं इथं शासन निर्णयानुसार ते होणार आहे. आपण बघू शकता, उपविभाग अधिकारी भोकरदनमधील ही डिटेल आहे सगळी, त्यांची ऑफिशियल डिटेल आहे, आपण बघू शकता. तर जाफराबाद आणि तालुका आणि भोकरदन तालुक्याची माहिती असणार आहे. आपण बघू शकता, डिटेलमध्ये माहिती आपण देत आहोत. पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस भोकरदन उपविभागचा निकाल आहे, हा रिझल्ट आहे. पूर्णपणे पूर्ण रिझल्ट आपण बघतोय. आपण बघू शकता, ऑफिशियल रिझल्ट आहे पूर्ण. तालुका नाव इथं दिलेला आहे, जाफराबाद तालुक्याबद्दल माहिती आहे सगळी. पहिली विलेज नाव दिलेलं आहे, गावाचं नाव दिलेलं आहे, कॅन्डिडेट नाव, कॅटेगरी दिलेलं आहे, जे ज्यांनी एक्झाम दिलं आहे त्यांचं नाव दिलेलं आहे ते आपण बघू शकता. कॅन्डिडेट नाव, रोल नंबर दिलेला आहे आणि तालुका दिलेला आहे. आपण बघू शकता, जाफराबाद तालुक्यातील एक तालुका दिलेला आहे फर्स्ट, आळंद नावाचं गाव दिलेलं आहे, कॅटेगरी दिलेलं आहे, आपण बघू शकता एस सी, रोल त्यांचं नाव दिलेलं आहे, रोल नंबर दिलेला आहे आणि त्यांचा टोटल जे मार्क आहे चोपन्न पडलेलं आहे. यांचं सिलेक्शन झालेलं आहे, यांचं तात्पुरतं सिलेक्शन झालं आहे. यांना मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आणि police verification certificate, character certificate आणि लहान कुटुंब असलेले प्रमाणपत्र सर्टिफिकेट जरी यांनी व्हेरीफाय केलं, त्यांनी सादर केलं तर यांचं फायनल सिलेक्शन इथं झालेलं आहे, आपण बघू शकता. त्याचप्रमाणे आपण बघू शकता, एकवीस नंबरचं जे आहे जाफराबाद तालुक्यातील आहे, असंही गाव आहे, आपण बघू शकता. जनरल कॅन्डिडेट आहे, त्यांचं इथं नाव दिलेलं आहे, रोल नंबर दिलेला आहे. त्यांना एक्क्याऐंशी मार्क पडलेले आहे पेपरमध्ये. त्यांचं इथं तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांनी जर हे डॉक्युमेंट्स, पोलीस व्हेरिफिकेशन आणि आपण बघू कॅरेक्टर सर्टिफिकेटलाच पोलीस व्हेरिफिकेशन म्हणतात, कॅरेक्टर सर्टिफिकेट आणि फिटनेस सर्टिफिकेट जे जिल्हा लेवलला केलेलं पाहिजेत आणि त्याचप्रमाणे लहान कुटुंब असलेलं प्रमाणपत्र हे जर सादर केलं तर त्यांचं सिलेक्शन इथं पक्का आहे. असं बघ असं याच्यामध्ये दिलेलं आहे, आपण बघू शकता. तर सगळी काही माहिती आहे. भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये जेवढे पण गाव आहे त्याची माहिती असणार आहे. तर आपण सगळं काही लाईव्हमध्ये बघतोय. याचं पी डी एफसुद्धा तुम्हाला भेटणार आहे, याची ऑफिशियल वेबसाईटसुद्धा आपल्याला भेटणार आहे, ते मी लास्टला तुम्हाला सांगणार आहे. एकवीस पी डी एफ आहे सगळे काही. तर आपण सगळी जी डिटेल आहे ती ऑफिशियल देतो आहे. तर आपण बघू शकता सगळी काही गावं आहे याच्यामध्ये, भोकरदन तालुक्यातील आणि जाफराबाद तालुक्यातील जेवढे पण गावं आहे, ज्यांनी पण पेपर दिलेला आहे त्यांची सगळ्यांची लिस्ट इथं आहे, गावावाईज लिस्ट आहे, त्यांचं नाव इथं असणार आहे, त्यांचा रोल नंबर पण असणार आहे, त्यांना किती मार्क घेतले त्यांचं पण असणार आहे आणि ज्यांचं फा तात्पुरतं सिलेक्शन इथं झालेलं आहे त्यांचंसुद्धा नाव असणार आहे. आपण बघू शकता त्यांच्यासमोर आहे. आपण बघू शकता शकता सदुसष्ट नंबरला तालुका दिलेला आहे भोकरदन, बेलोरा गाव दिलेला आहे, जनरल कॅन्डिडेट आहे. आपण बघू शकता एक्याऐंशी मार्क आहे, त्यांचं इथं तात्पुरतं सिलेक्शन झालं आहे. त्यांनी जर डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले त्यांचे सांगितलेल्याप्रमाणे तर त्यांचं इथं सिलेक्शन पक्का आहे. आपण बघू शकता तर सगळी काही डिटेल समोर दिलेली आहे, तालुका, गावाचं नाव, कॅटेगरी.
त्यांचं नाव दिलेलं आहे, ज्यांची एक्झाम दिली आहे, रोल नंबर दिलेला आहे आणि त्यांना पडलेले मार्क दिले दिले दिलेले आहेत. आपण बघू शकता सगळी काही माहिती डिटेलमध्ये आपण ऑफिशियलमध्ये बघतोय. तर आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे ऑफिशियल माहिती आपण प्रोव्हाइड करत असतो आणि जी काही माहिती आहे ती गव्हर्नमेंट जॉबबद्दलच आपण माहिती देत असतो. तर चॅनलला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. डेली आपल्याला या चॅनलवर जॉबबद्दल आपण माहिती देत असतो आणि गव्हर्नमेंट जॉबबद्दलच आपण माहिती प्रोव्हाइड करत असतो आणि ऑफिशियल माहिती प्रोव्हाइड करत असतो. परत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मित्रांचा रिझल्ट बघण्यासाठी सुद्धा आपण याला डाउनलोड करू शकता, बघू शकता, मित्रांना सुद्धा शेअर करा. ज्यांचं कोणतं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना सुद्धा इथं सिलेक्शन करू शकता तुम्ही, हा व्हिडिओ पाठवू शकता. तात्पुरतं सिलेक्शन त्यांना डॉक्युमेंटसुद्धा आपण सांगितलेलं आहे, त्यांना ते ती डॉक्युमेंट जरी त्यांनी व्हेरीफाय केले तर त्यांचं फायनल सिलेक्शन इथं होणार आहे. डॉक्युमेंटसाठी आपण स्टार्टिंगला सुद्धा डॉक्युमेंट सांगितलेले आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण डॉक्युमेंट्स सांगितलेले आहे, कोणते डॉक्युमेंट्स तुम्ही तुम्हाला व्हेरीफाय करणं लागेल, व्हेरीफाय करणं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला तिथे ती पोस्ट भेटणार आहे, पोलीस पाटील पोस्ट. खूप चांगली पोस्ट आहे, मानधन पण त्याला चांगलंच आहे आता आणि समोर त्याचं मानधन पण वाढणार आहे. याची फायनल जी लिस्ट असणार आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती या चॅनलवर देणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांना सुद्धा सबस्क्राईब करायला लावा. सगळे काही जे आपण गव्हर्नमेंट जॉब निघतात महाराष्ट्रामध्ये, स्टेट लेवलला, सेंट्रल लेवलला, त्याची ऑफिशियल माहिती आपण या चॅनलवर देत आहोत. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आणि लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये आपण माहिती प्रोव्हाइड करत असतो. तर बघू शकता एकवीस पी डी एफ आहे सगळे. तर तुमचं नावसुद्धा याच्यामध्ये तुम्ही शोधू शकता आणि कोणाला किती मार्क घेतले आपण ते सुद्धा आपण बघू शकता. तुम्ही जर एक्झाम दिली असेल तुमच्या मित्रांनी तर त्यांचे मार्कसुद्धा याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, कारण की सगळे ऑफिशियल पी डी एफ आहे. जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातील आपण बघू शकता इथं जाफराबाद तालुक्यातील हिवराबळी येथील कॅन्डिडेट आहे एस सी, आपण बघू शकता त्यांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे, सत्तर मार्क पडलेले आहे त्यांचे, तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांच्यासाठी इथं त्यांना मेडिकल सर्टिफिकेट सर्टिफिकेट आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट, लहान कुटुंब असलेलं प्रमाणपत्र हे सादर करायचे आहे, व्हेरीफाय करायचे आहेत. ते केल्यानंतर त्यांचं सिलेक्शन इथं पक्का आहे, आपण बघू शकता. तर सगळी काही माहिती दिलेली आहे, आपण ऑफिशियल माहिती दिलेली आहे, बघू शकतो आपण.
तुमचं नाव बघण्यासाठी पी डी एफमध्ये तुम्हाला पी डी एफसुद्धा भेटणार आहे, ऑफिशियल पी डी एफ, त्याची लिंकसुद्धा आपल्याला भेटणार आहे, ते मी लास्टला सांगणार आहे. आपण बघू शकता, थोडं फास्ट बघतो, खूप जास्त पी डी एफ आहे. ज्याचं पण सिलेक्शन याच्यामध्ये झालेलं आहे तात्पुरतं त्यांना अभिनंदन. त्यांनी डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करा आणि त्याच्यानंतर त्यांचं फायनल सिलेक्शन होऊन जाणार आहे. तर ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना माहीत नसेल तर डॉक्युमेंट्सबद्दल पण सुद्धा सांगा किंवा हे व्हिडिओ त्यांना शेअर करा. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण सांगितलेलं आहे डॉक्युमेंटबद्दल माहिती. बघू शकता आपण सगळी काही माहिती जी आहे ऑफिशियल माहिती आपण देत आहोत आणि सगळी काही डिटेलमध्ये माहिती आपण देतोय. जाफराबाद तालुक्यातील जेवढे पण गाव असणार आहे आणि भोकरदन तालुक्यातील जेवढे पण गाव असणार आहे त्याच्याबद्दल ही माहिती असणार आहे आणि बिलकुल ऑफिशियल माहिती आहे. तर ज्यांनी कोणी या फॉर्म भरलेला आहे त्यांचे मार्कसुद्धा आपण इथं बघू शकता. ज्यांनी कोणी पेपर दिलेला आहे त्यांना किती मार्क पडले आहे, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचंसुद्धा आपण इतर लिस्टमध्ये नाव चेक करू शकता. त्यांना काय डॉक्युमेंट लागणार आहे ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे ऑलरेडी. तर बघू शकता लिस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा ज्यांनी एक्झाम दिलेला आहे त्यांचं नाव नक्कीच असणार आहे, त्यांना किती मार्क पडले आहे ते सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला सापडणार आहे. भोकरदन आणि भोकरदन तालुका आणि जाफराबाद तालुक्याबद्दल आपण माहिती देतोय. भोकरदन तालुक्यामध्ये जेवढे पण गाव असणार आहे आणि भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये जेवढे पण गाव गावाचे डिटेल असणार आहे त्याची सगळ्यांची डिटेल यामध्ये दिलेली आहे, आपण बघू शकता. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तात्पुरतं त्यांना काय डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करा केल्यानंतर त्यांचं सिलेक्शन होणार आहे त्याचीसुद्धा आपण माहिती इथे दिलेली आहे. बघू शकता सगळी काही माहिती आपण प्रोव्हाइड डिटेलमध्ये करतोय आणि ऑफिशियल माहिती आपण प्रोव्हाइड करतोय सगळ्यांना. तुम्हाला काही माहिती लागली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही मेसेज पण करू शकता. आपण सगळी माहिती लाईव्हमध्ये देतो आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही नंतर पण बघू शकता. आपण बघू शकता इथे दिलेलं आहे, एकाच गावातील जर दोन विद्यार्थ्यांना जर सिलेक्शन झालं असेल तर त्यांच्या शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांचं सिलेक्शन होणार आहे. दोघांना जर सेम मार्क पडले असेल तर एकतर त्यांच्या एजनुसार त्यांचं ज्यांचं एज जास्त आहे त्यांना सिलेक्शन होणार, नाही तर दोघांचं एज जर सेम असेल तर ज्यांचं क्वालिफिकेशन जास्त आहे त्यांच्या त्यांचं सिलेक्शन याच्यामध्ये होणार आहे. आपण बघू शकता सगळी माहिती आपण डिटेलमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर ही माहिती आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि ज्यांनी पेपर दिलेला आहे त्यांचे मार्कसुद्धा याच्यामध्ये चेक करू शकता. ऑफिशियल नोटिफिकेशनची माहिती जी आहे, पी डी एफ जी भेटणार आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट लिंक आपल्याला भेटणार आहे. तर लिंकमध्ये जाऊन डायरेक्ट तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. आणि ऑफिशियल वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, ऑफिशियल वेबसाईटसुद्धा जाऊन तुम्ही माहिती डिटेल चेक करू शकता. आणि पी डी एफची लिंकसुद्धा दिली आहे, डायरेक्ट तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि त्याच्यामध्ये तुमचं नाव वगैरे बघू शकता. तर या व्हिडिओ मित्रांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवर आपण गव्हर्नमेंट जॉबबद्दल माहिती देत असतो आणि शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आणि लाँग व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती देत असतो. सगळ्यात पहिले आपल्याला या चॅनलवर आपल्याला माहिती भेटणार आहे सगळ्या डिटेलमध्ये आणि मराठी लँग्वेजमधूनच आपल्याला या चॅनलवर माहिती भेटणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मित्रांना पण सबस्क्राईब करायला लावा. जे पण गव्हर्नमेंट जॉब नंतर स्टेट लेवलला आणि सेंट्रल लेवलला त्याच्याबद्दल आपण माहिती प्रोव्हाइड करत असतो. आपण आपल्या चॅनलला व्हिजिट करा, बघा की सगळी काही माहिती आपण डिटेलमध्ये दिलेली आहे. त्यानंतरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.